त्याची जाहिरात मात्र केली नाही. पण ताईंनी आता विषय काढला काय तुमच्या साहेबांनी आम्हाला मदत केली होती. ताई त्यावेळेस ट्रकच्या ट्रक साहेबांनी पाठवल्या. साहेबांनी नेहमी आपल्या गावालाही खूप मदत केली, कलावंतांनाही केली, संत कलावंतांचा आदर केला आणि म्हणून ते ऋण या ठिकाणी व्यक्त केलं. असंच.
आहे. थोडंसं इकडे तिकडे होतं, पण मला एक या निमित्ताने सांगायचं आहे की आपले खासदार साहेब बाळासाहेबजी थोरात, आमदार आमदार सॉरी आमदार यांनी आम्हाला कोरोना काळात जी मदत केली ती खूप मोलाची मदत केली. हा, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. प्रत्येक कलावंताच्या घरी, म्हणजे तो नगर जिल्ह्यातला असू दे किंवा पुणे जिल्ह्यातला असू दे, यांच्यापर्यंत ती मदत त्यांची ती एक महिन्याची किट, दोन महिन्याची किट अशी साहेबांनी आमच्या घरापर्यंत कलावंतांच्या पोहोचवली. खरंच त्या माणसाचं खूप कलावंतांवर प्रेम आहे आणि आम्ही वेळोवेळी त्यांची आठवण काढतो या भागात आल्याच्या नंतर. आणि आज या गावाकडून जे आम्हाला प्रेम भेटलं, आमच्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये लावणी कलावंत, ऑर्केस्ट्रा कलावंत, लोकधारा कलावंत यांच्यासाठी काही हजारांनी किट आल्या होत्या त्या त्यावेळेस, आणि ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि या गावाचे मी खूप खूप आभार आहे, आभारी मानते की असंच प्रेम आमच्यावर राहू द्या.